Hey, hi, hello everyone. Welcome back to my channel Sparsh Momies Food Lab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा नवीन व्हिडिओ आहे, आजची आहे हरतालिका, उद्या गणपती येणार आहे. तर आजची म्हणजे हरतालिकाची पूजा कशी झाली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओ म्हणजे पुढे दिसेलच. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही त्याला लाईक नाही करत ना, त्यामुळे मला थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं. तर प्लीज मला तुमची थोडीशी मदत हवी आहे. व्हिडिओ बघता तर प्लीज प्लीज लाईकसुद्धा करा, छान छान अशा कमेंटसुद्धा करा. तुम्हाला आवडतं आहे नाही आवडतं आहे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काय चुकतं आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला सुधर माझा व्हिडिओ सुधरवण्याची भरपूर सारी मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे ही की फ्रेंड्स, प्लीज तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत माझे व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा आणि स्पर्श मॉमीज फूड लॅबला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल पण विसरू नका. तर फ्रेंड्स, असं आहे ना की आज हरतालिकाची पूजा आहे आणि बारापर्यंत मी जागी आहे, कारण की आजची पूजा ही बारा वाजेपर्यंत जागी ठेवायची असते. तर मी पूजेची मांडणी कशी केली आहे माझ्या साध्या भोळ्या पद्धतीने मी जशी करते तशी केली आहे. आणि उद्या गणपती आहे भावाच्या घरी, म्हणजेच माझ्या मम्मीच्या घरी, भावाच्या घरी आहे. तर तिथे दीड दिवसाचा गणपती असतो. तर ती आम्ही तिथे दोन दिवस राहणार आहोत. तर तिथे काय काय मज्जा करतो, काय काय म्हणजे काय काय अजून गणपतीमध्ये नवीन नवीन बघायला किंवा करायला मिळतं आहे ते सुद्धा करणार आहोत. तर चला मग, आणि तुम तुम्हाला पण मी माझ्या घरचे सगळे फॅमिलीचे फोटो वगैरे तर अगोदर पण शेअर केलेलेच आहेत, तर ते तुम्हाला उद्या गणपतीचे तर व्हिडिओ येतीलच की गणपतीचे काय काय म्हणजे आम्ही केलं ते. तर अशा प्रकारे फ्रेंड्स आहे. येस, तर इथे बघा ईशीने मेहंदी काढलेली आहे. दाखव ईशी तुझी मेहंदी. आणि ईशीला मेहंदी कोणी काढली आहे?
मम्मीने.
ओके, चला तर मग
चला चला चल लवकर.
तर ना इकडे फ्रेंड्स मी ना असा लाल कापडच आणला होता, मोठा आणला आहे मी. तर हा आहे ना बाकी इतर म्हणजे पूजेच्या टाईम पण कामाला येतो, तसा हा मी मोठा आणला होता, म्हणजे पूर्ण टेबलला हा कवर करेल त्यासाठी. पण थोडासा कमी पडत होता, तर हरकत नाही, जेवढं आपल्याला इतकं आपल्याला काही लागणार पण नव्हतं. तर इथे बघा मी ना सर्वात प्रथम आहे ना दीपपूजन करून घेणार आहे. तर कसं असतं ना, आपण पहिली जेव्हा पूजा मांडतो तर सगळ्यात पहिलं आधी ना अग्निदेवतेला प्रज्वलित करायचं असतं, त्यांची पूजा करायची असते. तर इथे ना मी हळद कुंकू लावून आहे ना अक्षता वाहून त्यावरती हे दोन एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा असं दोन्ही ठेवलेलं आहे, जय विजय म्हणून. तर इथे मी ना दोन्ही दिवे ना असं प्रज्वलित करून घेणार आहे. नंतर आहे ना आपण ह्यांना गंधपुष्पक वगैरे ठेवून ह्यांची पूजा करून घेतली आहे. आता आपण पुढची पूजा करणार आहोत. तर इथे मी ना फुलं वगैरे ठेवून पण पूजा वगैरे करून घेतली आहे. तर इथे ना तुपाचा दिवा थोडा छोटा छोटा होत होता, म्हणून मी ना पुन्हा एकदा माचीस लावून त्याला असं व्यवस्थित असं प्रज्वलित केला आहे. तर इकडे बघा मी ना इथे दोन पानंसुद्धा घेतली आहेत. तर इथे आपल्याला उजव्या साईडला गणपती बाप्पाचं पूजा करायची आहे आणि डाव्या साईडला धनाची. तर म्हणजे आपल्याकडे सव्वा रुपया वगैरे असेल ना तर कुबेराची पूजा म्हणतात त्याला, तर आपण तशी करून घेतो. तर इथे बघा मी ना गणपती बाप्पांनासुद्धा गण म्हणजे पान वगैरे ठेवून त्यावरती अक्षता ठेवल्या आहेत. अक्षता म्हणजेच की तांदूळ. तर सग सगळ्यात प्रथम आहे ना तांदळाचा हा खूप मोठा मान असतो अक्षता म्हणून. तर सग जिथे आपण जिथे जिथेसुद्धा आपण पूजा मांडतो ना तिथे पहिले तां तांदळानेच रास काढली जाते किंवा तांदळ तांदूळाचंच पहिले सर्वात प्रथम आहे ना रास काढून त्याच्यावरती देवाची पूजा वगैरे त्यांना विराजमान केलं जातं. तर इथे बघा मी ना गणपती बाप्पांना ठेवलं आहे. आणि आता इथे ना मी खाली अक्षता थोड्याशा ठेवल्या आहेत आणि आता ह्याच्यावरती ना मी तीन पानं अशी मांडून घेणार आहे. बघा व्यवस्थित अशी आपल्याला तीन पानं ठेवून घ्यायची आहे. आणि मी त्यावरती आहे ना आता हरतालिकेची जी मूर्ती आहे ना ती ठेवणार आहे, पार्वतीची दे पार्वती देवी म्हणून आणि त्यांची सखी अशी. तर इथेसुद्धा मी ना अक्षता आणि हळद कुंकू ठेवून पूजा केली आहे. आणि आता ह्यावरच आपण त्या मूर्त्या ठेवूयात. तर तुम्ही म्हणत असाल फ्रेंड्स की ह्या दोन मूर्त्या का, तर एक आहे पार्वती देवी आणि एक तिची सखी म्हणून अलिका. तर म्हणून त्या दोघी पूजा करत असतात, म्हणून ह्या दोन मूर्त्या गरजेच्या असतात. तर त्यासाठी इथे मी ना प सर्वात प्रथम त्यांना आहे ना हळद कुंकू लावून घेणार आहे, अक्षता वाहून घेणार आहे. आणि आता आपण बनवणार आहोत वाळूची पिंड. तर ती कशी बनवायची ना, कारण वाळूची पिंड ही खूप महत्त्वाची असते, कारण की त्याला तितकं महत्त्व आहे वाळूच्या पिंडाला. तर इथे बघा मी असा कपडा टाकलेला होता ना, म्हणून मी एका ताटामध्येच पिंड बनवली आहे, तर इथे तुम्हाला दिसेलच.
तर इथे आहे ना हरतालिकेच्या पूजेसाठी आहे ना वाळूची पिंड ही जास्त महत्त्वाची असते. वाळूच्या पिंडानेच आपल्याला म्हणजे वाळूनेच आपल्याला शिवलिंगाची पिंड अशी बनवायची असते. तर ती का महत्त्वाची असते ना हेही मी तुम्हाला पुढे कथेमध्ये सांगेलच की त्याचं काय रहस्य आहे ते. तर इथे बघा मी छान अशी आहे ना पिंड बनवून घेतली आहे. तुम्ही म्हणत असाल की ही पिंड पाणी येत आहे, तर हो, जेव्हा आपण ही शिवलिंगची पिंड वाळूने बनवतो ना तर त्या वाळूला आहे ना आपल्याला स्वच्छ पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे आणि मगच ही पिंड बनवायला तयार करायची आहे. कारण की कसं असतं ना, आपण बाहेरून वाळू वगैरे घेऊन येतो, पण ती वाळू कशी असते, काय असते, बाहेर ठेवलेली असते म्हणून ती खराब असेल की नाही हे माहीत नाही. त्यामुळे आपण आपल्या पूजा करण्यासाठी ह्या वाळूला स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेणार आहोत आणि मग मगच त्याची पूजा वगैरे प म्हणजे अशी पिंड वगैरे बनवून घेऊया अशी. तर इथे ना थोडं थोडं पाणी तरी पा म्हणजे वाळूला सुटत होतं, म्हणून मी ही आहे ना ताटामध्येच बनवली आहे एका छोट्या प्लेटामध्ये. कारण की कसं ना मी नवीन कपडा टाकला होता आणि खाली असं कपडा वगैरे खराब होणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं जे पाणी आहे ना ते त्याचं वगळं निघणार नाही, त्यामुळे तर जे जे आहे ते ताटातल्या ताटातच राहील त्यामुळे. आणि छान अशी पिंड बघा आपली बनवून झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. हे व्रत आहे ना कुमारिका एक चांगला पती मिळवण्यासाठी आणि सुहासिनी आपले सौभाग्य अखंड राहण्यासाठी हे व्रत करतात. तर हरतालिकेचे हे हिंदू भगिनींचे अत्यंत आवडते व्रत आहे. या व्रताची देवता शिव आणि पार्वती आहे. हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतलेल्या पार्वतीने शिवशंकर हेच पती म्हणून मिळावेत यास्तव उग्र तप केले. शिवशंकरा शंकर तिला प्रसन्न झाले. शिवपार्वतीचा विवाह हिमालयाने मोठ्या थाटात करून दिला आणि अलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले, म्हणून या व्रताला हरतालिका व्रत असे नाव पडले. तर ह्याची कथा अशी आहे ना, कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? हे ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धसन मिळाले ते परममंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे. सर्व व्रत व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथे पूर्ण होतात.
तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतांचे श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणाकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या व्रतावर हिमाचल या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे हे उग्र तप पाहून तुझे वडील हिमवान चिंताग्रस्त बनले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारदमुनी आकाशमार्गाने तेथे आले. हिमवानाने त्या मोठ्या आनंदाने नारदमुनींना आदर सत्कार केला. हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा. हिमवानाने विचारले. हे गिरिजा गिरिराजा, भगवान श्री विष्णूने मला आपणाकडे पाठवले आहे. स्त्रियात रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. वासुदेवासारखा दुसरा वर कुणीच नाही, म्हणून तू आपली कन्या वासुदेवाला द्यावीस असे मला वाटते. हिमवान नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाले, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तेथे क तसे करावे म्हणता, तर मला तसे करायलाच हवे. नंतर नारदमुनी श्री विष्णूकडे गेले. म्हणाले, भगवान, मी तुझा विवाह निश्चित करून आलो. हिमवानानेही मोठ्या आनंदाने तुला सांगितले. तुला श्री विष्णूला देण्याचे मी निश्चित केले आहे. तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तशीच आपल्या सखीच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीने विचारले, तू अशी कष्टी का? काय झाले? यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरवले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊया. त्याप्रमाणे तुम्ही दोघींनी विचार केला. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणा म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारदमुनींजवळ कबूल केले आहे. आता त्यांना मी काय सांगू? तो तुला शोधण्याकरता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात फिरू लागला. एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखीला प्रवेश केलास सखीसह प्रवेश केलास. अन्न पाणी सर्व वर्ज्य केलेस.
भाद्रपद.
मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखीसह वाळूचे लिंग स्थापून माझे मनोभावे पूजन केलेस. तू माझे स्तुतिगीत गायलेस, जागरण केलंस. तुझ्या या व्रताच्या प्रभावाने माझे आसन हलले. तू जिथे तुझ्या सखीसह व्रत करीत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस, हे देवा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो. तुझे हे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असे म्हणून मी कैलासा कैलास प पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखीसहित आरंभिलेल्या व्रताचे पारणे तिथेच केलेस. हिमवान तुझा शोध करीत त्या घनघोर अरण्यात आला. त्याने तुला सखीसह पाहिले. तो तुमच्याजवळ आला व म्हणाला, या अरण्यातून तू का येऊन राहिलीस? आधी घरी चल. हिमवनाचा हा प्रश्न ऐकून तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते. परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदललात म्हणून मी या वनात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईन, नाहीतर इथेच राहीन. मी तसा निश्चय केला आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन असे आश्वासन देऊन हिमवनाने सखीसहित तुला घरी नेले. पुढे तुझ्या पित्याने यथा यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कुणालाच सांगितलेले नाही. अली म्हणजे सखी, तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव पडले. शिवशंकराचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभो, या व्रताचा पूजाविधी मला कृपा करून सांगा. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कुणी करावे तेही सांगा. पर पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरतालिका व्रत हे सौभाग्यदायक आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे असेल त्यांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबांनी तोरण लावून मखर करावे. मग छत लावावे. ते निर निरनिराळ्या रंगांच्या उत्तम पत पट्टवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगलवाद्यांचा गजर करावा. आणि सखीसहित तुझी मूर्ती व माझे वाळूचे शिवलिंग करून गंध, पुष्पे, धूप, दीप, फळे इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा. रात्री जागरण करावे. पूजनाच्या वेळी पूजिकेने मंत्र म्हणावे जे पुस्तकामध्ये दिलेले आहे. देवी पार्वती, या मंत्रांनी तुझ्या सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर श्री हरतालिका कथा पठण करावी. हे व्रत यथाविधी केले असता सर्व पापांपासून मुक्त होऊन सप्तजन्मापर्यंत राज्य मिळवून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायन वायनदान करावे. नंतर पारणे करावे. हे पार्वती, या याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या पतीसह रममाण होईल. इहलोकी अनेक सुखे, ऐश्वर्य, वैभव उपभोगून अंती शिवाचे सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध आणि शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने ते पुण्य व फळ प्राप्त व्हायचे ते या कथाश्रवण पठणाच्या योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणे मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले. या व्रताच्या आचरणाने कोट्यवधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. इति भविष्योत्तरपुराणे हरगौरी संवादे हरतालिकाव्रतकथा समाप्त. तर अशा प्रकारे आपली आहे ना कथा वाचून झालेली आहे. आता आपण आरतीची तयारी करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी पूजा वगैरे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आता आरतीला सुरुवात करूयात. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपक कळिके. जय देवी हरतालिके.
हरे अर्धांगी वससी, ज्याशी यज्ञा माहेरासी, अप तेथे अपमान पावसी, यज्ञ कुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके. रिगसी ही माद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपचर्या मोठी, आचरसी उठा उठी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. तप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. लीला दाखवीसी दृष्टी, हे व्रत करसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी तृचरटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. कार्य वर्णू तव गुण, अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, सुखवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके.
फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला ना? मला माहितच होतं तुम्हाला व्हिडिओ खूप आवडणार, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बिलकुल पण विसरू नका आणि नक्की करा फ्रेंड्स.
का हां फ्रेंड्स,
आणि पुढचा व्हिडिओ पण बघायला रेडी राहा.
उद्याचा व्हिडिओ पण बघायला रेडी रेडी.
चला मग, बाय bye.
Bye bye.